हॅलो यूट्यूब फॅमिली, आज मी आहे ना वेगळं असं आपण एक नाश्ता बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी काय घेतलेले आहे तर दोन बटाटे घेतलेले आहेत आणि हे दोन बटाटे आपण शिजवून घेऊन आता मी पोहे भिजत ठेवते. तर पोहे आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. नेहमीसारखे आपण पोहे करतो त्याचप्रमाणे भिजत ठेवायचे आहेत आपल्याला, पाण्यामध्ये ठेवायचे नाही, पाणी काढून आपल्याला भिजत ठेवायचे. तर दोन पाण्यामध्ये मी हे धुवून घेणार आहे. तर हे हे बघा, दुसरं पाणी पण मी आता ओतते आणि हे धुवून स्वच्छ धुवून घेऊन बाजूला ठेवते. तर आपल्याला काय करायचं, हे धुवून घ्यायचे सगळे पोहे आणि बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण बनवतोय बघा चीज स्टफिंग वडा बनवते पोह्याचं. तर आपण कशा आता त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे तुम्हाला सांगते. तर आता हे बघा, हे सगळं बघा, एवढं सगळं मी सामान घेतलेलं आहे, सगळं जिन्नस. तर सगळ्यात प्रथम बटाटे घेतले, मग शेंगदाणे, थोडे धने ऑप्शन आहे, धने तुमच्या चवीनुसार, जिरे ऑप्शन आहे, तुम्ही तुम्हाला जी चव हवी ते तुम्ही टाकू शकता. पण हे जेवढं टाकलेलं मी सगळं घेतलेलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपण सर्वात प्रथम आता काय करणार आहे, तर सर्वात प्रथम आता आपण हे सगळे झा वस्तू सांगितले तुम्हाला. आता एक कढई मी गरम करते. त्या ग गरम कढई झाली की त्याच्यामध्ये मी हे सगळे जिन्नस सगळे थोडे हलके असे रोस्ट करून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे. तर सगळ्यात प्रथम मी टाकले शेंगदाणे टाकले, तर शेंगदाणे मी भाजून घेते. तर ह्या पद्धतीने हे बघा शेंगदाणे असे हलकेसे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच थोडेसे थोडे भाजले की जास्त भाजायचे नाही, थोडेच भाजायचे. एरवी आपण शेंगदाणे भाजतो तसे नाही, थोडे हलकेसेच आपण भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता सगळे जिन्नस टाकणार आहे. हिरवी मिरची, तुम्ही आता एक एक मिनिट बघ बघा तुम्ही मी काय काय टाकते. हिरवी मिरची जरा रोस्ट झाली, अशी हलकीशी भाजले, ह्या पद्धतीने थोडीशी भाजून घ्यायची. आता आपण धने टाकतोय त्याच्यामध्ये थोडे, तर धने पण थोडे हलकेसे भाजायचेच आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये लसूण टाकले ह्या पद्धतीने. लसूण झालं की आपण लगेच त्याच्यामध्ये थोडं हे भाजून झालं हलकंसं, तर नंतर बाकीचे जिन्नस टाकून घेते. लसूण, मिरची, शेंगदाणे झाले. आता आपण जिरं टाकणार आहे ह्याच्यामध्ये. जिरं पण जरा भाजून घेणार आहे. मी गॅस बंद करून करून घेत घेते आता, म्हणजे त्या त्याच्यामध्येच आपलं जिरं पण भाजलं जाईल, कारण कढई गरम आहे त्या ह्याने. हे बघा या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकले आणि बाकीचे हे शेंगदाणे, लसूण सगळे मसाला मी भांड्यामध्ये आता मी टाकून घेते. आणि हे बघा आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते, हे बघू शकता तुम्ही.
तर हे बघा, हे मिक्सरला झाले बारीक आपले. तर आता हे असे थोडेसे जाडसर ठेवायचे, एवढे पण जाडसर नाही, कारण आपल्याला वडे बनवायचे त्याचे. जसे आपण साबुदाण्याचे वडे करतो त्याचप्रमाणे, पण थोडं वेगळं असं स्टफिंग स्टफिंग आहे त्याच्यामध्ये, चीज स्टफिंग आहे आपले. तर हे बघा, हे मी दोनच बटाटे घेतले आणि थोडेसे पोहे घेतलेले, मी दीड वाटी पोहे घेतलेले. तर हे बघा, ह्या पद्धतीने आता मी सगळे बटाटे पण आपण कुस्करून घेणार आहे ह्याच्यामध्ये, ह्या बाउलमध्ये. तर मी हे बघा स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले मी पोहे ओतून घेतले. पोहे हाताने जरा मोकळे करायचे आणि एका वाटीमध्ये आपल्या भांड्यामध्ये ते घ्यायचं. तर ह्या पद्धतीने हे बघा मी घेतलेले. तर आता हे बटाटे सगळे कुस्करून आपण टाकून घेणार आहे. सगळेच बटाटे टाकणार आहे. अगदी दोन बटाटे होते, त्याचे काप केल्यामुळे ते चार वाटतात आपल्याला. तर ह्या पद्धतीने आणि थोडंसं मीठ टाकायचं, पुन्हा नंतर एक एकदा थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीने हे बघा. आणि आता हे सगळे बाकीचे जे आपण वाटून घेतलेले काय काय जे आहे ते सगळं आपण ह्याच्यात एकाच वेळी सगळं टाकून घेतो आहे या पद्धतीने. आणि हे आता आपल्याला जेवढे काही वस्तू आहेत हे सगळे आपण आता हाताने सगळे बघा तुम्ही आता सगळे हाताने मिक्स करून घेतोय, कारण ह्याला दुसरा पर्याय नाही हाताशिवाय, कारण आपण स्पूनने वगैरे ते व्यवस्थित बाइंडिंग नसतं झालं, त्यामुळे आपल्याला हे सगळं हातानेच हे करावं लागेल. जसं आपण पीठ मळतो हलकंसं त्याच त्याच प्रोसिजरने, पण थोडंसं हलकं हलकं, जास्त दब दबाव नाही द्यायचा त्याच्यामध्ये, हलकं हलकं असं मिक्स करत राहायचं मध्ये आधी असं थोडं या पद्धतीने. जर साधारण तुम्हाला असं कोरडं वाटलं आणि बाइंडिंग नसेल होत तर त्या हाताला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पुन्हा बनवतानासुद्धा हाताचा एक आपण हे घेऊया. आता थोडीशी मी हळद टाकलेली किंचितची, जास्त हळद टाकायची नाही, अगदी पिवळंच नाही करायचं आहे. तर आता ह्या पद्धतीने हे बघा मी त्याचे गोळे घेतले ते थोडे थोडे करून आणि त्याच्यामध्ये हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेले आहेत. हे बघा, हे असे डीप दाखवते, नाही तर मी एक एक करून भरून दाखवणार होते, पण कसे मी डीप केलेत ते बघा सगळे या पद्धतीने डीप करून ठेवलेत. आणि हे आहे आपलं मोझरेला चीज आहे. तर हे प्रत्येक ब ह्याच्या ज्या वाट्या करून घेतलेल्या त्या स्टफसाठी मी हे केलेले आहेत. तर ह्या पद्धतीने हे प्रत्येक वाटीमध्ये हे थोडं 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 आपण स्टफ करणार आहोत. आणि हे नंतर आपण वरून आपण ह्या पद्धतीने चीज टाकायचे मध्ये, हे बघा ह्या पद्धतीने. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटतो तेही तुम्ही मला कमेंट्स करा. कमेंट्स मला भरपूर कमी येतात आणि माझे सबस्क्रायबर पण माझे कमी झाले, जरा सबस्क्रायबर आपल्याला हे करायचे ते पण नक्की करा. तर आणि Chitra's Food & journey ला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आता हे बघा, हे हातामध्ये मी हे घेऊन एक एक असं जवळ हे करून हातानेच प्रेस करत करत आणि गोल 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 असे फिरवून थोडे प्रेस करायचे. नंतर हातामध्ये थोडासा दाब द्यायचा गोल गोल जर सुकावं असं तुम्हाला वाटलं थोडं तर हाताला थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता तुम्ही, अगदी जास्त नाही पण थोडं असं. कधी कधी काय होतं, ड्राय पोहे आहेत ना ते, तर पोहे कसे साबुदाणा थोडासा चिकट असतो पण पोहे थोडेसे ड्राय होऊन जातात लगेच. तर ह्या पद्धतीने आपण हे करणार. आणि हे बघा मी डीप फ्राय करायला पण टाकले. हे सगळे ह्या पद्धतीने करायचे. जर तुम्हाला जर समजा तुम्हाला ऑइल डीप फ्राय नको असेल तर तुम्ही सॅलो फ्रायसुद्धा करू शकता. अगदी कमी तेलामध्ये सॅलो फ्रायमध्ये तुम्ही करू शकता आणि अप्रतिम लागेल ते सुद्धा. फक्त थोडासा डीप फ्रायमुळे काय होतं, थोडासा क क्रंचीनेस चांगला येतो. सॅलो फ्रायमध्ये पण येईल, पण थोडासा थोडा चवीमध्ये फरक पडेल तेलामध्ये तळण्याचा आणि ह्याच्यात अगदी एवढा पण नाही, थोडाफार फरक होईल. पण सॅलो फ्राय करूनसुद्धा तुम्ही म्हणजे अगदी ह्याच्यासारखं आपल्याला बोलतात ना शून्य तेल झिरो ऑइलमध्ये, तर ह्या पद्धतीने करू शकता तुम्ही. हे बघा, आणि हे ह्याच पद्धतीने सगळे पण सगळेच आपण फ्राय करून घेतोय. आता हे आपण हे बघा अगदी सगळे चारी बाजूने आपण हे मस्त असे उलट-सुलट करून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आतमध्ये आपण त्याच्यामध्ये चीज भरलेलं आहे, जरा सांभाळून थोडे नाजूक हाताने, कारण एखादं फुटला वगैरे तर ते चीज सगळं बाहेर आपलं म्हणजे ते डाग होऊन जातील, म्हणून हलक्या हाताने असे परतत राहायचे आपल्याला. आणि हे आता फ्राय झालेले आहेत आपले. तर ह्या पद्धतीने आपण आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळे आता आपण अजून थोडासा कलर सुनेर असा गोल्डन कलर आला की लगेच काढून घेतोय आपण. दिसायला सेम हे कसे झालेत, साबुदाणे वडे आपण करतो त्या पद्धतीने झालेत. आणि हा कलर बघा एकदम कुरकुरीत, वरचं आवरण सगळं कुरकुरीत झालेलं आहे. आणि आता आपण काढून घेणार आहे आता ह्याला आपण एका सर्विंग प्लेटमध्ये. तर पहिले आपण एक टिश्यू पेपरने आपण टि टिश्यू पेपरच्या साहाय्याने एका प्ले पॅनमध्येच मी काढते. हे बघा ह्याच्यावर टिश्यू पेपर ठेवले ह्या प्लेटमध्ये. आणि हे सगळे आपण आता एक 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 करत आपण बाहेर काढतोय. म्हणजे ऑइल जे काय असेल ते टिश्यू पेपरला ॲब्झॉर्ब होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा. खूप छान आहे, काही न लावता ब्रेड क्रम्स वगैरे काही न लावता आपण फक्त स्टफिंगमध्येच आपण चीज भरले आणि डायरेक्ट फ्राय करायला सेम साबुदाणे वडे करतो तसे. आणि तो तुम्हाला चीज नसेल टाकायचं तर तुम्ही डायरेक्टसुद्धा त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला मी दुसरा पण बॅच दाखवते विदाऊट स्टफिंगचं सुद्धा. हे बघा ह्या पद्धतीने केलेलं आहे. ह्याच्यामध्ये स्टफिंग वगैरे चीजची वगैरे कशाचीच नाही आहे. तर ह्या पद्धतीने हे बघा असं करायचं आपण. आणि सगळेच आपण तसेच सेम त्याच प्रोसिजरने आपण फ्राय करून घेतो आहे. आणि हेही तुम्ही सेलो फ्राय केले तरी चालेल, अप्रतिम लागेल हे सुद्धा. काही स्टार्टर म्हणून तुम्ही असं टाईमपास म्हणून हे नेहमी आपण घरच्या घरी असं नाश्ता आपण बनवू शकतो. आता हे जे बाकीचे राहिलेले आहेत ते मी काय करणार आहे तुम्ही बघा. आता हे सगळे पहिले हे फ्राय करून घेते.
सगळे आता मी बाजूला काढून घेते.
आणि हे बघा, मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढलेले. हे तुम्हाला हे बघा रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Chitra's Food & journey ला नक्कीच तुम्ही कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला नक्कीच आवडेल हे. आणि अगदी सिम्पल याच्यामध्ये मी केलेले घरगुती पद्धतीने, काही जास्त मटेरियल मी वापरत नाही, कारण हे जे बॅचलर मुलं आहेत, मुली आहेत आणि शिकाऊ कोणी जे काय असेल तर त्यांना आणि ज्यांना येते त्यां ते पण पटकन बनवू शकतात. तर हे नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा एकदा आता तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर आता मी तुम्हाला दाखवते हे कशा पद्धतीने केलेलं आहे.
जे आपले आता हे जे स्टफिंग जे उरलेलं होतं, जे काय वडे आपले पोहे स्टफिंग वडे जे उरले होते ते मी एका कंटेनरमध्ये ठेवून देते फ्रीजमध्ये. म्हणजे माझ्या दुसऱ्या दिवसाची पण नाश्त्याची तयारी बघा झालेली आहे. मला जेवढे हवे तेवढे मी काढून ठेवले आणि असं डब्यात पॅक करून दुसऱ्या दिवशी पण इझिली तेल पण आहे आपल्याकडे, तेच तेलामध्ये फ्राय करून टाकणार आहे. हे बघा कसे वाटले तुम्हाला रेसिपी नक्कीच मला सांगा.
आणि जो मी आता वडा हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा उघडून दाखवलेलं आहे ह्या पद्धतीने ची चीज बघा, मोझरेला चीज जे बोलतात ना, तर हे मोझरेला चीजचं ह्या पद्धतीने होतं. तर हे लक्षात घ्या, कधी पण मोझरेला चीज साधे चीज ह्याच्यामध्ये फरक आहे. तर हे मोझरेला चीजचे असे ता ताणले की अशी तार निघते. तर ह्या पद्धतीने हे स्टफ झालेलं आहे आपलं आणि खूप सुंदर झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच आपल्या चॅनलला कळवा. धन्यवाद. हे बघा खूप सुंदर, खूप सुंदर, अप्रतिम.